सृष्टी राठा जगदाळे.
कितवीला आहे तू? हां, इयत्ता पहिलीची आमची मुले या ठिकाणी गणित पेटीतील बघा अत्यंत उपयुक्त असे साहित्य आपल्याला मिळालेले आहे. मी या साहित्याचा अंक मोजण्यासाठी उपयोग करून घेतलेला आहे. तर आपणही अशा साहित्यांचा वेगवेगळ्या आपल्या आपल्या कलेनुसार, कृतीनुसार मुलांची या ठिकाणी अध्ययन कृती सुधारण्यासाठी उपयोग करू शकता. या ठिकाणी मी मुलांना 1 ते 10 अंक मोजणे आणि बरोबर त्या ठिकाणी मनी कशा पद्धतीनं त्या कृती पूर्ण करायच्या, म्हणजे अंकांचं या ठिकाणी काय होणार आहे, मुलांचं दृढीकरण होणार आहे. त्यासाठी मी हा छोटासा प्रयोग करत आहे. बघा, सृष्टी मोजा बरं.
1, 2.
मुलं जेवढा अंक मोजतायत तेवढेच मनी घेत आहेत. यामुळं बघा मुलांचं अंक वाचन हे अचूक होतं आहे आणि यापुढे ह्या साहित्याचा वेगवेगळाही वापर आपण करू शकतो. मी मोजण्यासाठी केलेला आहे. आपण याचा वापर गणिती अनेक क्रिया करण्यासाठी सुद्धा, बेरीज वजाबाकी करण्यासाठी सुद्धा करू शकतो. त्याचप्रमाणे आपण जर 10पर्यंत मोजलं आणि 10पासून 10च्या पुढचा अंक कोणता सृष्टी? 11. 11पासून जरी मोजायला सुरुवात केली तरी मुलं त्या ठिकाणी एकाच ह्याच्यावरती मोजू शकतात. आणि चला 11च्या पुढं मोज. हां, 11, 12, हां मोजा.
14, 15, 16, 17, 18, 19,
म्हणजे आपण रिपीटसुद्धा आणि परत 20 झाल्यानंतर पुढं लगेच पुढचा अंक घ्यायचा आणि बाजूला टाकायचा. 21, व्हेरी गुड. बघा मुलीनं किती सुंदर केलेलं आहे. 23, म्हणजे एकाच 10च्या पट्टीवर आपण 100पर्यंतही मुलांना सराव करण्यास सांगू शकतो. म्हणजे एक अंक पुढचा देऊन मुलं त्या पुढील अंक घेतात. छान.